नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती जुन्नर नारायणगाव आवक 35 क्विंटल, कमीत कमी दर 1000 रुपये क्विंटल, सरसंद्राई 2500 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3000 रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक 92 क्विंटल, कमीत कमी 1300, सरसंद्राई 2200, जास्तीत जास्त दर 3300 रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक 604 क्विंटल, कमीत कमी 1500 रुपये क्विंटल, सरसंद्राई 2250 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3000 रुपये क्विंटल. बाजार समिती दौंड केडगाव आवक 1170 क्विंटल. मित्रांनो, कमीत कमी दर 1500 रुपये क्विंटल, सर्वसंद्र 2400 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3000 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक 2808 क्विंटल, कमीत कमी दर 1200 रुपये क्विंटल, सर्वसंद्र 2100 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3000 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.